बिलकुल मला परमिशन आहे. मी पण एक गव्हर्नमेंट पर्सन आहे. मला परमिशन आहे आणि मी तुमची व्हिडिओ काढून मी टाकणार फेसबुकवर, ठीक आहे? ऑनलाईन पूर्ण फेसबुकवर टाकणार. डबल स्टारवाले अधिकार तुमचे नाही आहेत, ठीक आहे? हे तुमची गाडी, पहिली गोष्ट, IND number plate नाही आहे तुमची, ठीक आहे? IND number plate नाही आहे तुमची, ठीक आहे? डबल स्टारवाले ची परमिशन आहे, तेच माझी चालन काढू शकतात, पहिली गोष्ट, ठीक आहे? काय नाही, आता मी फेसबुकवर टाकणार. चला, माझी फक्त एक्स्ट्राची एकच सीट आहे, बाकी काही नाही. पूर्ण डॉक्युमेंट्स क्लिअर आहेत. माझी लायसन आहे, इन्शुरन्स आहे, PUC आहे, सगळं ऑल टोटल आहे. माझे मित्र आहेत हा, आणि सनफ्लेक वाले हो. चला, मला काही प्रॉब्लेम नाही आहे, ठीक आहे. नाही नाही, काही नाही, काही नाही. चला, तुम्ही केला ऑनलाईन, ठीक आहे, ओके.
मारलं का?
हे IND number plate नाही आहे, ठीक आहे. हे RTO office.
दो लोगों ने रोके उन्होंने.
नाही नाही, थांबा थांबा, अरे थांबा, तुम्ही बोलू नको. IND number plate नाही आहे तुमच्या गाडीची. सगळ्यात पहिले तुम्ही लायसन दाखवा आता मला.
एक मिनिट थांबा इकडे या.
नाही नाही, थांबा.
काय झालं?
तुम्हाला माहित नाहीये. ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही लायसन दाखवा आता.
कोणाचं?
हे गाडी कोणाची आहे?
सरकारी गाडी आहे.
सरकारी गाडी, IND number plate कुठे आहे तुमची, सांगा. IND number plate कुठे आहे? पहिली गोष्ट, माझी IND plate number नसती, त्याच्यावर एक चालन केलं असतं की नाही तुम्ही? केलं असतं ना?
अजून काय त्याचं आलं नाही.
ते मला नको सांगा. हे अगर आम्ही बोललो ना, तर तुम्ही काय बोलाल? काय बोलाल तुम्ही ह्या गोष्टीवर? ते आम्हाला मान्य नाही बोलणार की नाही? IND number plate नाही आहे ना ह्या गाडीची? IND number plate आहे का? नाही आहे ना? चला, चालन केलं ना तुम्ही? फेसबुकवर गेले.
नाही केली.
तुमचं नाव? ठीक आहे, ढोकळे. हा, ठीक आहे. डबल स्टार वाले आहेत नाही इथे, ठीक आहे?
आम्ही आमच्या
डबल स्टार वाला इथे पाहिजे, तेव्हा माझी चालन करू शकते. तुमचा अधिकार नाहीये चालन करायचा.
ऐकून घ्या.
पहिली गोष्ट.
PI साहेबाला आमच्या फोन लावतो.
नाही, तुम्ही काहीच करा आता. तुमचे फेसबुकवर गेली, तुम्ही मारा चालन, 10,000च्या ठोका. माझी एवढी औकात आहे, मी भरू शकतो.
चालन मारलं नाही तुम्हाला.
ठीक आहे, तुम्ही करा आता काय करता तर. चला.